नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आज आमच्या घरी खास आगमन आहे फुलांच्या गौरी मातेचे. फुलांचा सुगंध आणि भक्तिमय वातावरण तुम्हालाही पाहता यावा म्हणून हा ब्लॉग बनवत आहे. चला मग आज gauriAagman पाहूया. आज फुलांच्या गौरी मातेचे आगमन आहे, त्यासाठी माझ्या आईने सुंदर अशी रांगोळी काढली आहे. त्यानंतर संपूर्ण घरभर रांगोळ्या काढल्या जातील. आज फुलांच्या गौरी मातेचे आगमन आहे, तिच्या स्वागतासाठी पाऊस सुद्धा आलेला आहे.
रांगोळीचं काय चांगलं
इथे थोडा थांब तू.
नीट पाहिजे ना, बुलून ठेव पाठोपाठ. हा, तसं पाय
अत्यंत आनंदाने गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. तिच्या स्वागतासाठी सर्व घरातील मंडळी तुम्हाला दिसत आहेत.
त्याला कर.
इकडे बसलेले आहेत सर्वजण. गौरी मातेची पूजा केली जात आहे.
नाही बारीक आहे ना.
जय.
पाठवतो पाठवतो पाठवतो.
बोला गौरबाई चाल ग चाल नवरंगी मला गौरबाई चाल.
काय किती गेला?
लावा, बोला नाही.
काय
आम्ही माग बोलू आला, तुम्ही बोला आता.
गौरानी पार्वती आणि पार्वती नको जाऊ दुबले मायेरा, आता नको जाऊ दुबले मायेरा.
फुलांची गौर आणि पार्वती आणि पार्वती नको जाऊ दुबळे माहेरा.
आता सोन्याची गौर आणि पार्वती आणि पार्वती नको जाऊ दुबले मायरा, नको जाऊ दुबले मायरा.
फुलांची गौर आणि पार्वती आणि पार्वती नको जाऊ दुबळे माहेराला, दुबळे माहेर घराला.
आपल्या घरी काटा निघाले आता नको जाऊ दुबले मायरा, आता नको जाऊ दुबले मायरा.
आपल्या घरी खाटानी गाद्या नको जाऊ दुबळे माहेरा, आता नको जाऊ दुबळे माहेरा.
हे इकडे नको जा आता. आपल्या घरी पुराण कोले आता नको जाऊ दुबल्या माहेरी ग, आता नको जाऊ दुबले माहेरी ग.
जा इकडून जा, तिकडून नको जा. आपल्या घरी पुरण पोळ्या आता नको जाऊ दुबळे माहेरा.
गौरबाई आली घरा, आली घरा, आनंद झाला मनाला. आता पूर्ण घरभर गौरी मातेचे पाय लावले जात आहेत, कारण इकडनं आपली फुलांची गौर चालली जाणार आहे. या सर्वांनी दर्शन घ्या आता गौरी मातेचं. सर्वांनी आता गौरी मातेचं दर्शन घ्या.
सुखाची पण जाऊन दे पोराबाला सुखाची द्या आनंद.
आई ते करू का आई? आई तेच
चला.
पाया पडता आता या साईडला येऊ नको तिथंच बस.
अरे कोण काय करत
बाल दर्शन घ्या, चल तू.
सुखाचं जाऊन शाळा शिकवते भरपूर नाही आता.
लालू पडली ना.
कुठे चालत असेल तिथे पाच लावला देव.
काय सांगा नाही
एकच फुलं नको ते नाही बरोबर.
लावू लावू.
हा लाव. आता याला बोटा बोटा लाव. ती बघ आणि बोलतीन बघ.
मित्रांनो, पाहू शकता पूर्ण घरभर गौरीची पावलं लावलेली आहेत. कारण असं समजलं जातं की अशी पावले लावली म्हणजे आपल्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये गौरी ही फिरलेली आहे. त्यासाठी पूर्ण घरामध्ये पावले लावले जातात. ज्या ज्या ठिकाणी आपल्याकडं खोली आहे म्हणा, किचन रूम आहे, सगळीकडे पावले लावले जातात. हे बघा, आमचा हा चुलीचा रूम सुद्धा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा पावले लावले दिसतील. हे बघा, चुलीभोवती अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आता थोड्या वेळाने फुलांची जी गौर आहे ती इथे ठेवली जाईल आणि असे हात पण मारले जातात. हे बघा, पूर्ण घरभर असे पावलं लावलेले आहेत. तर मित्रांनो, हे होतं आमच्या घरातील फुलांच्या गौरी मातेचे आगमन. हा भाग तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गौरी माते की जय.